नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण एक विशेष सिरीज सुरू करतोय, ज्यामध्ये आपण सकाळी एक व्हिडिओ आणि सायंकाळी एक व्हिडिओ या प्रकारे दिवसाला 2 व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, आजपासून आपण या सिरीजला सुरुवात करतोय आणि हा या सिरीजचा पहिलाच व्हिडिओ आहे. यामध्ये आपण आज ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये झालेल्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि इथून पुढे देखील आपण परीक्षा होईपर्यंत सर्व महिन्यांची चालू घडामोडी आणि इतर महत्त्वाचे प्रश्न प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही मुंबईसाठी फॉर्म भरलाय किंवा पुणे कारागृहासाठी फॉर्म भरलाय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर जर तुम्ही पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी फॉर्म भरणार आहे तर देखील तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी मुंबई, पुणे किंवा पुढे होणाऱ्या भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांचा, पोलीस भरतीचा, MPSCचा तसेच सरळ सेवा भरतीचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आता या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतातील GI tag असलेला अंजीर ज्यूस पहिल्यांदाच डॅश डॅश या देशात निर्यात करण्यात आला. आता मित्रांनो, अंजीरचा GI tag कोणाला मिळाला आहे? महाराष्ट्राला मिळाला आहे. महाराष्ट्रातील पुरंदर या ठिकाणाला मिळालेला आहे. आणि मागे एकदा आपल्या देशातील अंजीर GI tag असलेले पुरंदरमधील अंजीर हे हाँगकाँगला पाठवण्यात आलं होतं. आणि यावर्षी काय केलेलं आहे तर यावर्षी GI tag असलेला अंजीर ज्यूस जो की पुरंदर हायलँड्स या कंपनीनं बनवलेला आहे, तो मित्रांनो यावर्षी पोलंडला पाठवण्यात आलेला आहे आणि हे पहिल्यांदाच घडलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 पोलंड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, 18व्या लोकसभेमध्ये एकूण किती महिला खासदार निवडून आलेले आहेत? आता मित्रांनो, 18व्या लोकसभेच्या निवडणुका एप्रिल ते जून या महिन्यामध्ये पार पडलेल्या आहेत आणि 18व्या लोकसभेमध्ये अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली एक लोकसभा स्थापन झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकूण 543 खासदार आहेत. किती? 543. आणि त्यामध्ये एकूण महिला किती आहेत तर 74 आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2 74. प्रश्न क्रमांक 3, लोकपाल सचिव पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, भारताचे लोकपाल सचिव कोण आहेत असा प्रश्न आलेला आहे. तर मित्रांनो, आधी पाहूया की भारताचे लोकपाल अध्यक्ष किंवा लोकपाल कोण आहेत. तर पहा या ठिकाणी, तर महाराष्ट्रातील अजय माणिकराव खानविलकर हे सध्या लोकपाल आहेत आणि सचिव कोण आहेत तर प्रदीप कुमार त्रिपाठी यांची सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. जर विचारले की लोकपाल कोण आहेत किंवा लोकपालचे अध्यक्ष कोण आहेत तर काय सांगणार? अजय माणिकराव खानविलकर. आणि सचिव कोण आहेत तर प्रदीप कुमार त्रिपाठी. त्याचबरोबर मित्रांनो पहा, सुजाता सौनिक कोण आहेत?
महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य महिला सचिव. ठीक आहे. तसेच मनोज सौनिक कोण आहेत? हे माजी मुख्य सचिव आहेत. तसेच सध्या हे महारेराचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. महारेरा ज्यामध्ये आपण जमीन खरेदी करणार आहे त्यासंबंधीचे कायदे बनवते, ती कोणती संघटना आहे किंवा ती कोणती संस्था आहे? तर महारेरा. ठीक आहे. त्याचे अध्यक्ष कोण? मनोज सौनिक. यावर प्रश्न येऊ शकतोय कारण सुजाता सौनिक यांच्यावर प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक 4, भारत बांगलादेश सीमेवर लक्ष ठेवण्यासाठी केंद्र सरकारने स्थापन केलेल्या 5 सदस्यीय समितीचे अध्यक्ष कोण आहेत? आता मित्रांनो, भारत बांगलादेशमध्ये मैत्रीपूर्ण संबंध राहावेत आणि बॉर्डरवर लक्ष ठेवता यावं यासाठी रवी गांधी यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. रवी गांधी कोण आहेत? तर मित्रांनो, हे भारताचे BSF चे ADG आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतातील पहिले 24 तास धान्य ATM सुरू करणारे राज्य कोणते? आता मित्रांनो, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा धान्य ATM कुठे सुरू करण्यात आलं होतं? तर गुरुग्राम या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं, हे आपल्याला माहित असेलच. तर या ठिकाणी पहा, पहिलं 24 तास धान्य पुरवठा करणारं ATM कुठे सुरू करण्यात आलेलं आहे? तर ओडिशा या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, हे कोणाद्वारे सुरू करण्यात आलेलं आहे? तर ओडिशा राज्य सरकार, त्यासोबतच युनायटेड नेशन्सच्या वर्ल्ड फूड प्रोग्राम यांच्याकडून हे सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि या अंतर्गत मित्रांनो 24 तास धान्य मिळतंच, तर 5 मिनिटात ते 50 किलो धान्य वितरित करू शकते. ठीक आहे. राज्य कोणतं? ओडिशा. कोणी कोणी सुरू केलं तर ओडिशा राज्य सरकार आणि युनेस्कोचा world food programme WFP. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, शक्तीपीठ महामार्ग कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? आता मित्रांनो, वादग्रस्त महामार्ग आहे, सध्या याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, त्यामुळे याचं काम बंद आहे. तर या ठिकाणी पहा, हा नागपूरला गोव्याशी जोडणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, नागपूर गोवा. आणि हा एकूण किती जिल्ह्यातून जातो? तर हा 12 जिल्ह्यातून जातो. कोणते 12 जिल्हे आहेत? तर पहा, नागपूर, वर्धा, हिंगोली, यवतमाळ, बीड, नांदेड, परभणी, लातूर, उस्मानाबाद म्हणजे आताच धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यामधून हा महामार्ग जातो. आणि पुढे कुठे जातो? तर गोव्यामध्ये जातोय. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? नागपूर आणि गोवा यांना जोडणारा महामार्ग कोणता? शक्तीपीठ महामार्ग. आणि मित्रांनो, याची एकूण लांबी विचारली जाऊ शकते, किती आहे? तर प्रस्तावित लांबी होती 802 किलोमीटर. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला क्विज मार्फत क्विजच्या माध्यमातून दररोज 50 ते 100 प्रश्न फ्रीमध्ये सोडवायचे आहेत तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर आपण दररोज मराठी व्याकरण आणि GS या विषयाचे 60 ते 100 प्रश्न टाकत असतो. तर मित्रांनो, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ठीक आहे. जर लिंक ओपन होत नसेल तर डायरेक्ट आमच्या नंबरवर तुम्ही आम्हाला DM करू शकता.
प्रश्न क्रमांक 7, कोणत्या जिल्ह्याने केळी निर्यातीत जळगावला मागे टाकून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, निर्यातीत म्हटलं गेलेलं आहे, उत्पादनात नाही. उत्पादनामध्ये जळगाव अजूनही पुढे आहे, परंतु निर्यातीमध्ये सोलापूरने जळगावला पाठीमागे टाकलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. परंतु उत्पादनाच्या यादीत कोण आहे पुढे? जळगावचा आहे. प्रश्न क्रमांक 8, मित्रशक्ती युद्ध सरावाची 10वी आवृत्ती ऑगस्ट 2024 मध्ये पार पडली. हा सराव कोणत्या देशादरम्यान केला जातो? आता मित्रांनो मित्रशक्ती कोणामध्ये केला जातो? भारत आणि श्रीलंका. एक वर्ष भारतामध्ये, एक वर्ष श्रीलंकेमध्ये. ठीक आहे, आणि याची सुरुवात कधी झाली? 2014ला, आणि तेव्हापासून आतापर्यंत 2024ला 10वी आवृत्ती पार पडलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? भारत श्रीलंका. ठीक आहे, पर्याय 2. परंतु या ठिकाणी पहा 2014ला सुरू झाला आणि 24ला 10वी कशी होईल? 11वी असायला पाहिजे. परंतु 14 पासून ते 24 पर्यंत फक्त 2022 साली हा सराव झालेला नव्हता, त्यामुळे आतापर्यंत फक्त 10 आवृत्त्या झालेल्या आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9, नवीन रामसर स्थळ नांजरायण आणि काजुवेली पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आता या ठिकाणी पहा काय झालं होतं, तर 1971ला रामसर या ठिकाणी एक कन्व्हेन्शन म्हणजे बैठक भरली होती आणि ते कशा संबंधी होती तर वेटलँड्स म्हणजे आपली जी पाणथळ ठिकाणं आहेत किंवा पाणथळ दलदलीची ठिकाणं आहेत त्यांच्या संबंधी ही बैठक होती. कधी भरली होती? 1971ला. कोणाद्वारे भरवली गेली होती? युनेस्कोद्वारे. आणि त्यानंतर ते कन्व्हेन्शन ॲक्टिवेट कधी झालं किंवा अंमलात कधी आलं तर 1975ला. आणि तेव्हापासून जगभरामध्ये जी पाणथळ स्थळं आहे ज्या ठिकाणी जैवविविधता मोठ्या प्रमाणात आहे त्यांना रामसर साईट म्हणून घोषित केलं जातं. तर मित्रांनो भारतामध्ये अशी एकूण 85 आहेत, ज्यामध्ये नवीन 3 आहेत. कोणती कोणती? तर तमिळनाडूमधील नांजरायण पक्षी अभयारण्य आणि काजुवेली पक्षी अभयारण्य. ठीक आहे, ही दोन अभयारण्य आहेत ती तमिळनाडूमध्ये आहेत. आणि तिसरं होतं ते आहे तवा नॅशनल पार्क मध्य प्रदेश. ही तीन नवीन रामसर स्थळं आपल्या यादीमध्ये जोडण्यात आलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणूया, याचं उत्तर काय? पर्याय 2. जर आपल्याला विचारलं गेलं की तवा रिझर्व्हॉयर किंवा तवा डॅम, तवा धरण हे कोणत्या राज्यातील रामसर स्थळ आहे, तर मित्रांनो काय सांगणार? मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 10, 2023चा चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? मित्रांनो 2023चा चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार आहे तो शिवाजी साटम म्हणजे आपल्या CID मालिकेतील ACP यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 11, PR Sreejesh हा भारतीय खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता मित्रांनो हा महत्त्वाचा का आहे तर याची तीन कारणं आहेत. तर 2015ला जागतिक हॉकी लीगमध्ये याच्या अध्यक्षतेखाली किंवा याच्या कॅप्टनशिप खाली भारतानं कांस्य पदक जिंकलं होतं. त्यानंतर 2014ला कॉमनवेल्थ खेळामध्ये रौप्य पदक आणि 2014ला आशियाई खेळामध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं होतं. त्याचबरोबर आता यावर्षी झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धामध्ये देखील भारतानं कांस्य पदक मिळवलेलं आहे. आणि हा मित्रांनो हा हॉकी या खेळाशी संबंधित खेळाडू आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2 हॉकी. तर मित्रांनो याविषयी महत्त्वाचा आणखी एक प्रश्न असणार आहे, कोणता, तर पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या समारोप सोहळ्यामध्ये भारताचे ध्वजवाहक म्हणून पुरुष खेळाडू कोण होता? तर मित्रांनो या सोहळ्यामध्ये म्हणजे समारोप म्हणजे शेवटच्या सोहळ्यामध्ये भारताचा ध्वजवाहक खेळाडू होता PR Sreejesh. ठीक आहे. आणि महिला विचारली तर मनु भाकर. यावर पुढच्या सिरीजमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, अलीकडेच हॉकी इंडियानं काय केलेलं आहे तर PR Sreejesh याची जी जर्सी होती ती काय केलेली आहे तर रिटायर केलेली आहे. म्हणजे आता इथून पुढे तो क्रमांक इतर कोणाला मिळणार नाहीये. काय होता तो क्रमांक, तर मित्रांनो तो क्रमांक होता 16, जर्सी नंबर 16 हॉकीमधून निवृत्त झालेली आहे. ठीक आहे, कोणाची होती तर PR Sreejesh याची होती. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणाला भारताचे अग्निपुरुष अग्निमॅन म्हणून ओळखले जाते? आता मित्रांनो सर्वांनी याचं उत्तर जर APJ Abdul Kalam दिलं तर ते चुकणार आहे. काय आहे, APJ Abdul Kalam कोण आहेत? भारताचे मिसाईल मॅन आहेत. ठीक आहे, यांच्या कारकिर्दीमध्ये यांच्या काळामध्ये खूप साऱ्या मिसाईल बनवण्यामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे, म्हणून त्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणतात. परंतु अग्निक्षेपणास्त्राच्या निर्मितीमध्ये विशेष योगदान देणाऱ्या रामनारायण अग्रवाल यांना भारताचे अग्निमॅन म्हणून ओळखले जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यावर प्रश्न काय येईल, कारण अलीकडेच यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 14, भारतीय क्रिकेट टीमचे बॉलिंग कोच कोण आहेत? मित्रांनो अलीकडेच नवीन नियुक्ती झालेली आहे. मॉर्नी मॉर्केल हा दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू आहे जो आता सध्या भारताचा बॉलिंग कोच म्हणून काम करत आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. मित्रांनो भारतीय टीमचे मुख्य कोच कोण आहेत? गौतम गंभीर. आणि यांच्या हाताखाली असिस्टंट कोच कोण कोण आहेत तर अभिजित नायर आणि टेन डोशेट हे आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो भारतीय महिला क्रिकेट टीमचे कोच कोण आहेत, मुख्य कोच कोण आहेत, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देखील सांगा. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या देशाच्या अंतराळ संशोधन संस्थेने EOS 8 हा उपग्रह अवकाशात पाठवलेला आहे? आता मित्रांनो EOS 8, ठीक आहे, म्हणजे काय, अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट 8, म्हणजे पृथ्वीचं निरीक्षण करणारा हा सॅटेलाइट आहे तो इस्रोने पाठवलेला आहे. आणि इस्रो कोणाची संस्था आहे तर भारताची आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 4 भारत. तर मित्रांनो या ठिकाणी इस्रोबद्दल आणखी माहिती पहा. मागच्या व्हिडिओमध्ये चुकून गडबडीत मी इस्रोची स्थापना 1959 सांगितलं होतं. तर मित्रांनो ही स्थापना होती 1969. लक्षात ठेवा, इस्रोची स्थापना कधी झाली, 1969.
प्रश्न क्रमांक 16, 2024ला किती व्यक्तींना राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे? मित्रांनो, 2024ला म्हणजेच 15 ऑगस्ट 2024च्या आदल्या रात्री 103 लोकांना, 103 सैनिकांना शौर्य पुरस्कार जाहीर झालेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, 103. तर मित्रांनो, हे काय काय असतात, कोणते कोणते पुरस्कार असतात? तर यामध्ये पहा, एक असतो कीर्तिचक्र, दुसरा शौर्यचक्र, तिसरा सेना पदक आणि चौथं नौसेना पदक आणि पाचवं वायुसेना पदक. ठीक आहे, अशा 5 प्रकारामध्ये हे दिलं जातं. तर मित्रांनो, यावर्षी एकूण 4 कीर्तिचक्र, 18 शौर्यचक्र, 63 सेना पदक किंवा वीरता पदक आणि 11 नौदल पदक, त्याचबरोबर 6 वायुसेना पदक असे एकूण 103 पदकं देण्यात आलेले आहेत किंवा 103 व्यक्तींना गौरवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी 103 असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, मंकी पॉक्स हा एक डॅश डॅश आजार आहे. आता मित्रांनो, मंकी पॉक्स याला काय म्हणतो आपण? एम पॉक्स असं देखील म्हणतो. तर मित्रांनो, हा असा रोग आहे ज्यासाठी WHO जागतिक आरोग्य संघटनेनं मागच्या 2 वर्षामध्ये दुसऱ्यांदा आणीबाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, यामध्ये काय होतं तर हातावर फोडे उठतात. हा काय एक तर देवीसारखा एक रोग आहे ज्यामध्ये हातावर फोडे उठतात आणि हा माकडांमधून येतो, म्हणून याला मंकी पॉक्स असं नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा कशामुळे होतो तर एम पॉक्स नावाच्या विषाणूमुळे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, विषाणूजन्य आजार आहे. प्रश्न क्रमांक 18, शालेय विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅड खरेदी करण्यासाठी पैसे देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आता मित्रांनो, महिलांना, मुलींना ज्या शाळेमध्ये शिकतायत त्यांना सॅनिटरी पॅड खरेदी करण्यासाठी मध्य प्रदेश सरकार दरवर्षी 300 रुपये देणार आहे. ठीक आहे, आणि त्यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, मध्य प्रदेश. आणि अशी गोष्ट करणारं मध्य प्रदेश हे पहिलं राज्य आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 19, 2024 साली झालेल्या 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्तम मराठी चित्रपट पुरस्कार मिळालेला आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा 2024 मध्ये पार पडला, परंतु पुरस्कार कोणत्या चित्रपटांना देण्यात आला तर 2022 मध्ये आलेल्या चित्रपटांना. ठीक आहे, 2022चा हा सोहळा होता, 2024 साली पार पडलेला आहे. आणि यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून मल्याळम भाषेतील चित्रपट अट्टमला पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर मराठी भाषेतील सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून वाळवी या चित्रपटाला पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, वाळवी. तर मित्रांनो, आणखी पहा, सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार आहे तो कांतारा चित्रपटातील ऋषभ शेट्टी यांच्या भूमिकेला देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा काय, सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋषभ शेट्टी, कांतारा चित्रपट.
प्रश्न क्रमांक 20, सना मरीन यांची टिंबटिंब या देशाच्या सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. आता मित्रांनो, सना मरीन या फिनलँडच्या नवीन पंतप्रधान आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 फिनलँड. ठीक आहे. तर मित्रांनो, सना मरीन या जगातील सर्वात तरुण आहेत का? नाही आहेत. या ठिकाणी जगातील सर्वात तरुण पंतप्रधान कोण होते? तर मित्रांनो, ते होते विल्यम पीट the younger. हे वयाच्या 24व्या वर्षी युनायटेड किंगडमचे पंतप्रधान बनले होते. तर मित्रांनो, दुसरे आहेत सेबॅस्टियन कर्ज, जे वयाच्या 31व्या वर्षी ऑस्ट्रियाचे पंतप्रधान बनले होते. आणि तिसरे आहेत व्लादिमार पावलॉक, जे पोलंडचे पंतप्रधान होते आणि ते वयाच्या 32व्या वर्षी बनलेले होते. तर मित्रांनो, सना मरीन आहेत त्या वयाच्या 34व्या वर्षी फिनलँडच्या पंतप्रधान बनलेले आहेत. परंतु मित्रांनो, फिनलँडच्या पंतप्रधान होणाऱ्या त्या सर्वात तरुण व्यक्ती आहेत. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आता हा प्रश्न ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यांच्यासाठी आहे. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल किंवा याआधी अभ्यास केला असेल, टाइमपास केला नसेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. प्रश्न काय आहे पहा, 18व्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर मित्रांनो, पर्याय आहेत सुमित्रा महाजन, निर्मला सीतारामन, ओम बिर्ला आणि के.सी. वेणुगोपाल. तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून प्रश्नोत्तरांच्या मार्फत पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.